नमस्कार, Hasti's Kokani Kitchen तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत तोंडलीची पिवळी भाजी. पिवळी भाजी याकरता कारण आपण यामध्ये फक्त हळद, कांदा वगैरे घालणार आहोत. इथे एक मोठा कांदा, कोथिंबीर आणि मिरची एवढं साहित्य आपण घेणार आहोत आणि जिरा, राई, तेल हे तर रोजचंच आपण घालतो. पण यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, आलं लसूणची पेस्ट आपण घालणार नाही आहोत. याप्रमाणे जरी भाजी बनवली ना तरी खूप छान होते. आता मी तुम्हाला दाखवते भाजी कशी करायची. काही लोकांना tondli म्हणजे काय हे माहीत नसतं, तर tondli ही अशी असते आणि याप्रमाणे ती कट करून घ्यायची. यामध्ये मी एक मध्यम बटाटाही कट करून घेतलेला आहे. हाही बटाटा यामध्ये मी घालणार आहे. या बटाट्याची साल मी काढलेली आहे. तुम्हाला जर साल हवी असेल तर साल देखील तुम्ही ठेवू शकता. खूप छान होते सालवाली भाजी देखील. तर इथे मी भिड्याची कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये केलेली भाजी खूप छान होते आणि लवकर देखील होते. तर आपण यामध्ये आता 3 मोठे चमचे तेल घालूया. तर तेल इथे आता गरम झालेलं आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालत आहोत, पाव चमचा जिरे घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालायचं आहे, थोडी कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता मोहरी जिरं छान असं तडतडू लागलेलं आहे, छान खमंग फोडणी झाली तेव्हा यामध्ये आता कांदा घालायचा आहे. तर इथे एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे 4 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या, त्याही घातल्या. तर कांदा थोडा परतवायचा आहे. गॅसची आच इथे मध्यम ठेवलेली आहे. कांदा थोडा परतवून झाला का यामध्येच आता आपल्याला हळद घालायची आहे. तर अर्धा चमचा मी इथे हळद घालते. अशी फोडणीवर हळद घातली ना की याचा कच्चेपणा निघून जातो आणि भाजीलाही उग्रट वास येत नाही, म्हणून हळद तुम्ही फोडणीवरच घाला. आता कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे असं भाजत राहायचंय. कांदा थोडा मऊ झाला पाहिजे. तर आता कांदाही छान मऊसर झालेला आहे. गॅसची आच इथे मी कमी करते. यामध्येच बटाटा घालायचा आहे. तर बटाटा मी पाण्यात ठेवलेला कारण तो काळा पडू नये. बटाटा आता कांद्यामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. आता tondli आपण जी कट करून घेतली तीही घालायची आहे. तर इथे मी 250 ग्राम tondli घेतलेली आहे. परतवून घेऊया. छान असं एकजीव करून घ्या, म्हणजे भाजी दिसायला पिवळी अशी दिसेल. आता यामध्ये आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी 2-3 चमचे पाणी यामध्ये टाकायचं आहे. जास्त पाणी घालू नका, कारण आपण ही भाजी तेलावरच अशी करणार आहोत, तरच चमचमीत होईल.
आता यावरती ठेवायचं झाकण आणि गॅसची आच लहानच ठेवायची आणि अधूनमधून ही भाजी परतवत राहा. तर आता इथे कमीत कमी 10 मिनिटं तरी झालेली आहेत. आता मी झाकण काढते आणि अधीमधी मी ही भाजी वरखाली करून परतवून घेतलेली आहे. तर आता परत एकदा बघूया. आणि ही भाजी जेव्हा तुम्ही घ्याल ना तेव्हा हिला खूप माती अशी लागलेली असते की स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्या आणि मगच कापायला सुरुवात करा. तर आता आपण बटाटा आधी बघूया. तर बटाटा बघा आता छान असा शिजलेला आहे. भाजी आपली झालेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर आणि खोबरं घालून घेऊया. तर इथे ओलं खोबरं घेतलंय मी अर्धी वाटी आणि मुठभर कोथिंबीर घेतली आहे. आता सर्व भाजी छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला जास्त परतवत राहायचं नाहीये, फक्त 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आता माझी भाजी परतून झालेली आहे. सर्व बाजूने छान असं खोबरं आणि कोथिंबीर लागलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि वरती लगेच झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी आणि नंतरच तुम्ही वाढायला सुरुवात करायची आहे. तर आपली पिवळी तोंडलीची भाजी तयार आहे. ही भाजी आपण कोकणी पद्धतीने केलेली आहे. तर ही भाजी तुम्हाला पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.